राज्यस्तरीय न्यू राज्यस्तरीय नियोजन बैठकीला नांदेडवरून हजारो मराठा बांधव जाणार, सकल मराठा समाजाचे नांदेडच्या बैठकीत घोषणा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी चलो मुंबईची हाक देणारे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून एकोणतीस जून रोजी अंतरवाली सराटी येथे राज्यस्तरीय नियोजन बैठकीचे आयोजन केले आहे. याकरिता सदरील बैठकीला नांदेड येथून हजारो मराठा बांधव जाणार असल्याचे दृढ निश्चय आज झालेल्या बैठकीत करण्यात आला. जरांगे पाटील यांनी चलो मुंबईची हाक दिली असून येत्या एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करोडो मराठा बांधव आपल्या मागण्या घेऊन प्रचंड ताकदीने तयारीला लागले आहेत. या तयारीसाठी राज्यभरातील गावागावात, तालुक्यात आणि जिल्ह्यातून बैठकाचा जोर सुरू आहे आणि त्यात सुद्धा जरांगे पाटील यांनी एक राज्यस्तरीय निर्णय मंडळ एकोणतीस जून रोजी अंतरवाली सराटी येथे बोलावला असून त्याच अनुषंगाने सकल मराठा समाजाच्या वतीने नांदेडच्या वतीने आज नांदेड शहरातील हनुमान मंदिर मंगल कार्यालय येथे प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. एकोणतीस जूनच्या राज्यस्तरीय बैठकीला नांदेडवरून हजारो समाजबांधव जाण्याचे नियोजन करण्यात आले आहे.
बैठक घेतली, काय सांगाल?
जरांगे पाटलांच्या नेतृत्वात उभा टाकलेली चळवळ साक्षात गरजवंतांचा लढा हा एकोणतीस ऑगस्टला तीन वर्षे कंप्लीट करतोय. त्या अनुषंगाने जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये मागच्या वर्षी मुंबईला गेलेलं वादळ सरकारनं फसवणुकीच्या आणि आश्वासनाच्या जोरावर वापस पाठवलं होतं. सरकारने मुंबईच्या वादळाला जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही म्हणून जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मुंबई वारी करण्याचं ठरवलं आहे आणि महाराष्ट्रातला अखंड मराठा समाज त्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे. त्याच अनुषंगाने उद्याच्या रविवारी एकोणतीस जून रोजी राज्यव्यापी निर्णायक बैठक घेण्यासाठी जरांगे पाटलांनी आंतरवाली या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सकल मराठा समाजाला आव्हान केलं येण्याचं. त्याच आव्हानाला साथ देण्यासाठी आज नांदेड जिल्ह्यातल्या सोळा तालुक्यामध्ये संपर्क करून विधानसभा वाईज, तालुका वाईज आणि जिल्हा परिषद सर्कल वाईज आम्ही त्याचा आढावा घेतला. नांदेड जिल्ह्यामध्ये चळवळ आजही तशीच कायम टिकून आहे आणि येत्या एकोणतीस जूनला नांदेड जिल्ह्यातून हजारो मराठे आंतरवालीकडे कूच करणार आहेत. जरांगे पाटलांचा आदेश ऐकून एकोणतीस ऑगस्टला मुंबई धडकण्यासाठी नांदेड जिल्ह्यातल्या मराठा समाजाने कंबर कसली आहे. राजकारणाची मरगळ बाजूला सारून आज मराठा समाज पुन्हा एकदा मोठ्या ताकदीने जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीर उभा आहे.
साधारणपणे किती मराठा समाज बांधव जाईल?
मराठ्यांचं वादळ आजपर्यंत कधीच कोणाला मोजता आलं नाही. एकोणतीस जूनला सुद्धा जरांगे पाटलांनी निर्णायक बैठक बोलवली, पण ती एक विराट सभेमध्ये त्याचं रूपांतर होणार एवढं मात्र निश्चित आहे.